दिनांक 20 मे रोजी मंत्रालयावर होणाऱ्या मोर्चासंदर्भात सकल मातंग समाजाची जिल्हास्तरीय बैठक संपन्न. आज सावली विश्रामगृह, परभणी ते सकल मातंग समाजाची जिल्हास्तरीय बैठक लहुजी साळवे बहुजन क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष तथा सकल मातंग समाज राज्य समन्वयक माननीय राधाजी शेळके यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. बैठकीला प्रमुख पाहुणे म्हणून माजी जिल्हा परिषद सभापती प्रल्हादराव आचार, ज्येष्ठ नेते अशोकराव शिंदे, लहुजी साळवे कर्मचारी महासंघाचे प्रदेशाध्यक्ष राजेश उपाडे सर, माजी मनपा सभापती चांदूराम बोराडे, हमाल एकता युनियनचे शेषराव सावळे, रोहिदास नेटके, बन्सीलाल भंडारी, मनोहर गवारे, कुसुमताई चव्हाण, लसा कमचे कमलेश क्षीरसागर, माजी मनपा सदस्य माऊली साळे, उत्तम गोरे, अशोक उबाळे, कुणाल गायकवाड आदींची उपस्थिती होती. दिनांक 20 मे रोजी मंत्रालयावर अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाचे अ ब क ड करून उपवर्गीकरण करावे, यासाठी सकल मातंग समाजाच्या वतीने महामोर्चा काढण्यात येणार आहे. या संदर्भात नियोजन करण्यासाठी सकल मातंग समाजाच्या जिल्हास्तरीय बैठकीचे आयोजन करण्यात आलं होतं. बैठकीत सकल मातंग समाज जिल्हा समन्वयक प्राध्यापक अंकुशराव कांबळे यांची तर पाथरी तालुका समन्वयकपदी महादेव गवारे, गंगाखेड तालुका समन्वयकपदी सुरेश मलगे, परभणी तालुका समन्वयक म्हणून लखन पवार यांची निवड करण्यात आली. प्रास्ताविक रोहिदास नेटके, सूत्रसंचालन काशीनाथ गायकवाड तर आभार संतोष थोरात यांनी मानले आहेत. बैठक यशस्वीसाठी प्राध्यापक राजेश भिसे सर, अंकुशराव कांबळे, दिलीपराव साळवे, अजय वाघमारे, विशाल साळवे, बाळासाहेब साबळे, कुणाल गायकवाड, शिवाजी शेळके, गणेश घोडे, अशोक नेटके, सुनील लोंढे, पिराजी सावळे, मारुती कदम, लखन पवार, पप्पू वाघमारे, अविनाश मोरे, सुरेश मलगे, भागवत जलाले, दिलीप सावळे, भारत पारडे, गोविंद कांबळे, अमर ओवाळ, विजय शेळके, भागवत आंबुरे, दिगंबर आगलावे, अमोल शिंदे, आर्यन आगळे, पप्पू जोगदंड, भगवान शिंदे, अशोक शिरसाट, पंकज गायकवाड आदींनी परिश्रम घेतले आहेत.
संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, जगेल तर देशासाठी, मरेल तर देशासाठी अशी भीष्म प्रतिज्ञा करणारे देशपिता लहुजी वस्ताद साळवे, थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिरावजी फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज, राष्ट्रमाता मा जिजाऊ, राजमाता अहिल्यादेवी होळकर, माता इठाबाई, माता वालूबाई, कामगार नेते विश्वरत्न साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे, शहीद सुखदेव, शहीद राजगुरू, शहीद भगतसिंग आणि नामांतराच्या लढ्यात आपला पहिला बळी गेलेला मातंग समाजाचा वीर हुतात्मा पोचीराम कांबळे, जय भीम का म्हणतो म्हणून ज्या जातीवाद्यांनी माझ्या बापाचा खून केला, एका खुनाचे दोन खून करणारा पोचीराम कांबळेचा मुलगा क्रांतीसूर्य चंदन कांबळे, या मातृभूमीसाठी ज्यांनी ज्यांनी बलिदान दिलं, ज्यांनी आहुती दिली, अशा सर्वच महामानवाच्या विचाराला अभिवादन करून माझ्या मनोगताला सुरुवात करतो. आज सकल मातंग समाज परभणी जिल्हा आयोजित बैठक या ठिकाणी आपण आयोजित केली. या बैठकीचं नियोजन रोहिदासजी नेटके, शोभा शेळके आणि त्यांचे सर्व सहकारी राजेशजी सर यांनी केलेलं आहे. चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी वेगवेगळ्या कार्यकर्त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. त्या बैठकीसाठी आवर्जून उपस्थित असलेले आपल्या लहुजीनगरचे ज्येष्ठ नेते, कर्मचारी असून सुरुवातीपासून सामाजिक बांधिलकी जपणारे अशोकरावजी शिंदे साहेब, परभणी जिल्हा परिषदेचे माजी सभापती, आत्ता ज्यांनी सुंदर असं मनोगत व्यक्त केलं असे प्रल्हादरावजी अवचार तथा आपले बंधू लसाकमाचे प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय राजेशजी उफाडे सर, पिसे सर, लांडगे साहेब, मारुतरावजी गवारे, त्याचबरोबर आमचे पोलीस कर्मचारी धोत्रे साहेब, अत्यंत गोपनीयतेच्या भूमिकेत असलेले समोर सर्व समाजामध्ये बसलेले आमचे वाघमारे साहेब, त्यांचे दोन रोल आहेत आज, त्यांचा एक रोल आणि समाजाचा एक रोल, असे वाघमारे साहेब गोपनीय शाखेचे. त्याचबरोबर गेल्या 20 वर्षापासून माझ्या खांद्याला खांदा लावून माझ्यासोबत आपल्या बहुजन समाजाचं काम करणारे आदरणीय सरदारजी, परभणीचे महापालिकेचे माजी सभापती चांदोरामजी बोराडे, विशालजी साळवे, चव्हाणताई, हमाल युनियन चांगल्या पद्धतीने जिल्हाभर गाजवणारे आणि कष्ट करणाऱ्या माणसाला न्याय देणारे रोहिदासांना नेटके, उपस्थित समोर असलेले बापूरावजी वाघमारे यांचे चिरंजीव अजय वाघमारे, प्राचार्य अंकुशरावजी कांबळे, गणेशरावजी घोडे, संतोषरावजी थोरात, बाळासाहेबजी साबळे, आमचे लाल सेनेचे नेते अशोकरावजी उबाळे, अविनाश मोरे, सनी शिंदे आणि या ठिकाणी सर्वच बसलेले मातंग समाजातील, बहुजन समाजातील बंधू आणि भगिनी, 12 मार्चला मुंबईत बैठक झाली. ती बैठक खऱ्या अर्थानं शिंदे साहेब, मी त्या बैठकीला होतो, खऱ्या अर्थानं सकल समाजाची बैठक वाटली, कारण आपल्या समाजातील सर्व माजी मंत्री, आजी माजी आमदार आणि सर्व संघटनाचे जवळपास 99% संघटनाचे प्रमुख त्या बैठकीला आवर्जून उपस्थित होते. माझा मुलगा 11 फेब्रुवारीला गेल्यावर 28 फेब्रुवारीला पुण्यात एक बैठक आयोजित केली. त्याचंही निमंत्रण मला मराठवाड्यातून, महाराष्ट्रातून 2-4 लोकांचं आलं, परंतु मी त्या बैठकीला जाऊ शकलो नाही. 12 तारखेचं निमंत्रण आल्याच्या नंतर मात्र थांबता येत नव्हतं. 12 तारखेची बैठक आयोजित केली आणि त्या बैठकीमध्ये 20 मेचा मोर्चा जो ठरलेला आहे, आपण आपले आकडे कोटीत सांगतो, 1 कोटी समाज आहे, सरकारी आकडे मात्र चिंताजनक आहेत, आयोगाचे आकडे चिंताजनक आहेत. ते सांगितल्यानंतर तुम्हाला वाटेल की आपण किती कमी आहोत, म्हणून त्याचा खुलासा न करता त्या बैठकीमध्ये 5 लाख लोक संपूर्ण महाराष्ट्रातून 20 मेला आले पाहिजे अशा प्रकारचा निर्धार झाला. आपले 2 आमदार आहेत, सुनील कांबळे आणि अमित गोरखे, त्यांनी त्या मोर्चाचं खर्चाचं नियोजन ते 2 आमदार आणि एक माजी आमदार विदर्भातले उमरखेडचे ससाने यांनी विदर्भाची जिम्मेदारी घेतलेली आहे. त्या आमदार लोकांनी तिथलचं जो नियोजन आहे ते घेतलेलं आहे. आणि लसाकमचे बरेचसे पदाधिकारी होते. मी प्रथमतः लसाकमच्या तोंडून अत्यंत या ठिकाणी आमचे सर यांनी आताच क्षीरसागर सरांनी सांगितलं की ज्या आंदोलनामध्ये आम्ही 8.5 लाखाचा निधी दिला, सरांनी सांगितलं. तर मी माझं मनोगत व्यक्त करण्याच्या अगोदर सर्व आपल्या परभणी जिल्ह्यातल्या कर्मचाऱ्यांचा मला अनुभव आहे, तो अत्यंत चांगला आणि स्तुत्य अनुभव आहे. एक घटना आपल्याला, कारण आपण थोडंसं इतिहासात गेलं पाहिजे, एक घटना आपल्या परभणी शहरामध्ये घडली होती बंधू. अंधारे नावाचा एक माणूस भंगार विकत होता, 2000ची गोष्ट आहे. आणि भंगार चोरीचं घेतलं म्हणून पोलिसांनी पकडलं. रोप नावाचा PI होता आणि खंदारे नावाच्या एकट्या 3 मुसलमानाचे आरोपी आणि एक मांगाचा आरोपी, 3 मुसलमानाचे सोडून दिले. रोप नावाचा PI होता आणि आमच्या त्या खंदारेचे भंगारी असणाराचे असे 3 पाट काढले, म्हणजे लोक भादरलं. आणि म्हणून आम्ही तिथं मोर्चाचं आयोजन केलं. बापूरावजी वाघमारे आज आपल्यात नाहीत, पण त्यांच्या घरी आमची एक बैठक झाली. समाजात मी काही नावं घेणार नाही, मी काही सांगायचा विषय नाही. बैठक झाली आणि काही लोकांनी कर्मचाऱ्यावर ब्लेम लावला की कर्मचारी आपले मदत करत नाही. मी तेव्हा विषय मांडला की कर्मचारी रोज आपण जर पीठ नाही म्हटलं तर मदत कसे करतील? रोज म्हणलं पोराचं दुखायला तर मदत कसे करतील? रोज म्हणलं त्याला कपडे नाही तर दप्तर नाही तर मदत कसं करतील? तर आम्ही इस्टिमेट केलं उफाडे सर, 7,000 रुपयाचं इस्टिमेट आम्ही केलं. 7,000 रुपये सगळे पोस्टर पॉम्पलेट लहुजीनगर पासून मोर्चा काढायचा असं ठरलं. त्या काळामध्ये 2000ला 7,000 रुपयाची जिम्मेदारी त्या इस्टिमेटचं झाली. इस्टिमेट आपल्याला एवढं 7,000 रुपये खर्च यायला आहे. तिथं मी स्वतः जिम्मेदारी घेतली. मी आणि स्वर्गवासी आज नंदू मस्के आपल्यात नाही, नंदू मस्केनं मी जिम्मेदारी घेतली की त्याच्यातले 5,000 रुपये आमच्या दोघांवर सोडा आणि कर्मचाऱ्याकडे कोणीही जाऊ नका. 7,000तले 5,000 रुपये कर्मचाऱ्यांना जर नाही दिले तर नंदू तर सासरवाडीत राहते, पण माझ्या घरावर पत्र येतं, ते पत्र ऐकीन, उसने घेईन, व्याजानं पैसे घेईन. आपले ते मांडगावकर व्याजानं पैसे देतो, तर 5,000ची भरती मी करीन म्हणलं. 5,000चा जिम्मा मी घेतला आणि 2,000चा मग बाकी सगळ्यावर सोडलं. आमचं ठरलं आपले ते लसाकमचे जिल्हा अध्यक्ष होते, काय नाव त्यांचं, पाटोळे सर. पाटोळे सरांना निरोप दिला की सर मोर्चाची तारीख ठरलेली आहे आणि आम्हाला तुम्हाला आमचं शिष्टमंडळ भेटा येणार आहे. बापूरावजी वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली वामनरावजी अवचार यांच्या घरी आम्ही गेलो. कर्मचाऱ्यांनी सुंदर असं 25 लोकांचं पोहे आणि जिलेबीचं गोड जिलेबी तिचं नियोजन केलं आणि आम्ही प्रस्ताव मांडला की आम्हाला तुमच्याकडून असा असा आपल्या समाजावर अन्याय झालाय, 5,000ची मदत करा. एका शब्दामध्ये सगळे कर्मचारी म्हणले तुमचं नियोजन कधीच आहे मोर्चा? म्हणलं 15 दिवसात पैसे तुम्हाला मिळून जाईल. दुसऱ्या दिवशी प्रल्हादरावजी अवचार साहेब यांच्या दुसऱ्या दुसऱ्या नंबरच्या बंगल्यावर दुसऱ्या दिवशी संध्याकाळी त्या पाटोळे सरांनी पैसे जमा करून 2,500 रुपये आणून दिले आणि 2,500 रुपये लगेच 2-4 दिवसामध्ये देऊन टाकले. हा एक उदाहरण परभणीतल्या कर्मचाऱ्यांचं चांगलं आहे. दुसरा जे महाराष्ट्रात तेलंगणा आणि आंध्रा ह्या 3 राज्यामध्ये, कर्नाटक 4 राज्यामध्ये जात असतो, 2-4 राज्यामध्ये अण्णाभाऊचा पुतळा नाही. त्या पुतळ्याचं नियोजन ठरलं आणि आम्ही कर्मचाऱ्याकडे इथं बसलेले आहेत, आमचे धोत्रे साहेब आहेत, राजेशजी उफाडे आहेत, विशेष सर्वच कर्मचारी या ठिकाणी आहेत. आमचं नियोजन ठरलं की कर्मचाऱ्याकडून 5-5 हजार रुपये घ्यायचे आम्ही निरोप दिला आणि आमच्या शिष्टमंडळाकडे प्रत्येक कर्मचाऱ्यानं 5,000, सेवक असणाऱ्यांना 2,500 रुपये, अशा आम्हाला 5-5 हजार रुपये ज्याच्यापर्यंत गेलो त्यांनी आम्हाला पैसे दिले आणि ह्या सगळ्यांच्या सहकार्यातून 16 फुटाचा 16.5 फुटाचा पुतळा की जे 3-4 राज्यामध्ये नाही तो बसलेला आहे. म्हणून परत एकदा कर्मचाऱ्यांचं मी माझ्या संघटनेच्या वतीने आणि सकल मातंग समाजाच्या वतीने मी अभिनंदन करतो. विषय आहे 20 मेच्या मोर्चाचा.
12 मार्चला बैठक झाल्याच्या नंतर आजची 5वी बैठक आहे साहेब. मराठवाड्यामध्ये मी फिरत आहे. आमचं जे संयोजन मंडळावरचं महाराष्ट्र लेवलचं, तर ते असं ठरलेलं आहे की जे पोस्टर जे येणार आहेत ती छपाई करून आमदार देणार आहेत, तिथलच्या खर्चाचं नियोजन ते करणार आहेत. त्या ज्या बैठका आहेत, हे जे प्रवास आहे, तर हे आपापल्या पद्धतीनं ज्याला जसं जमतंय तशा पद्धतीनं ते आपण करायचं आहे. म्हणून मी ही 5वी बैठक आहे, मला जसं जमल तसं समाजापर्यंत जाऊन त्या बैठकाचं आयोजन करणं चालू आहे. आज या बैठकीमध्ये एक आपल्याला या जिल्ह्यामध्ये कमीत कमी 5 आणि जास्तीत जास्त 10 असे जिल्ह्याचे कोऑर्डिनेटर संयोजक आपल्याला नेमायचे आहेत. ज्याची कोणाची इच्छा आहे की ते परभणी शहर सोडून तालुक्याच्या ठिकाणी जाऊ शकतो, खेड्यात जाऊ शकतो, त्यांनी आमच्याकडे नाव द्यायचं. म्हणजे त्याची काही निवड नाही, तिथं ठरलेलं आहे. याचे काही राष्ट्रपतीचं पत्र नाही, काही नियुक्तीपत्र नाही. ज्याला जेवढं काम करता येतं त्यांना म्हणायचं की हो, मी जिल्ह्याचा कोऑर्डिनेटर समन्वयक म्हणून मी काम करू शकतो आणि या मोर्चामध्ये मी माझं योगदान देऊ शकतो. असे 10 लोक आपल्याला आपल्या जिल्ह्यातून निवडायचे आहेत. प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणावर आपल्याला 10 लोक निवडायचे आहेत. कोणालाही म्हणजे त्याच्यामध्ये कुठली संघटना नाही, कुठला मतभेद नाही, ज्याला जे काम करायचंय तर त्यांना ते नावं द्यायचे आणि हे नावं वर जातील. त्या त्या पद्धतीने वरची मंडळी दर दिवस आमचा अपडेट घेत आहेत की काय केलं, कशा बैठका झाल्या, काय झालं, काय नाही. तर ही जी आजची बैठक आहे, भाषणं करावं लागतात म्हणून भाषणं केलेले आहेत. फक्त ही बैठक आहे नियोजनाची की आपल्याला 20 तारखेला जात असताना आपली संख्या कशी असली पाहिजे, आपण कसं गेलं पाहिजे आणि जात असताना आपण कुठल्याही आपल्याकडून कोणाला त्रास होऊ नये, प्रशासनानं आपली दखल घेतली पाहिजे आणि आपल्याला देखील त्रास होऊ नये. नाही तर होतंय काय, बसमध्ये पोरं येतात, कधी रेल्वेची साखळी वळतात, कधी रिझर्वेशन करून बसलेला माणूस असतो त्याला धक्काबुक्की करतात. अशा प्रकारचं कुठलंही काही होणार नाही याची दक्षता आपल्याला प्रामुख्याने घ्यायची आहे. जिल्ह्याची जिम्मेदारी माझ्यावर, मराठवाड्याची जिम्मेदारी आहे, पण प्रामुख्यानं या जिल्ह्यातून सुखरूप आपल्याला सगळ्यांना मिळून सोबत जायचं आहे आणि सगळ्यांना मिळून सोबत यायचं आहे. म्हणून या महाराष्ट्रामधून जे काही ज्या ज्या जिल्ह्यातून लोक येतील तर मला आपल्याकडून अपेक्षा आहे की माझ्यासह आपण सर्वांनी जास्तीत जास्त काम करून पर आझाद मैदानावर 20 मेला आपल्या जिल्ह्याचं नाव कसं राहील, आपली संख्या आपली जास्त कशी राहील, ही आपल्याला स्पर्धा करायची नाही, पण आपल्यालाच वाटलं पाहिजे की आपल्या जिल्ह्यातून एवढ्या महिला निघाल्या, आपल्या जिल्ह्यातून एवढे कर्मचारी आले, आपल्या जिल्ह्यातून एवढे तरुण आले, आपल्या जिल्ह्यातून एवढे विद्यार्थी आले. अशा प्रकारचा मोर्चा यशस्वी आपल्याला करायचा आहे.